चल बाई, अबाय तर हाय पण घातल्या बाई आता मामाजी पाहिजा म्हणलं घातल्या एक किलोच्याच.
काले बाई आज अबाय पाणी पाणी इकून किती काय शारा बाय झालं आज काले पहिला तो कुठा ना तो वायलं नाही तर बाई वाया जाईल ना.
नाही नाही वायते ना, एवढं काय आहे येऊन पडणार आहे का लागे? बारा एक वाजे लोक जरासं वायल्या ना तरी होते ना, मग मग अंदरी वायतात एका बरी पंख्याच्या खाली.
काय बुवा अबाय ते इकून खालते अंगून लय दिसून राहिलं बाई.
हो ना, आपल्या इकडे तिरप आहे ना, एवढं काय काय हे आहे का येणार नाही, चाललं जाईल ते. पहा ना तुम्ही आपल्या अंगा बा कशी तिरप आहे, साजरे तिरप आहे इकडे, येणारच नाही मी म्हणतो.
अं, जाय मग मी बसतो होती करतो धंदा.
हा बाय जा मग.
बापा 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 बाई किती आलं या पोरीनं काले केलं अशी धंदा, आता वया गेलो नसतंच गोर आहे बाई. बाबू निजेल आहे ना?
हो निजेला पाहिजा, मी आता इकडे चालली मागा. निजे नाही तो पाहण्यात आहे.
बर बर पिंकी हो बाई.
पिंकी गेली आज पापड घेऊन गेली, आज सुट्टी आहे तिले, तर सकाळूनच जातो म्हणे, गेली ते पापड घेऊन.
असं का? बर बाई आणलं शाळेतच गेली का लेक? बर बर अ, कर तू हा मी आधीच बसेल. पण आज पाणी येते बाई, तू काय म्हण पाय ना पाणी येते. गो बाई लय आलो ना हे तिरपून राहिलं पण हे काय खालतल्या अंगून साजरच काय शार व्हायलाय.
चाल बाई संडासले जा लागते कोणा सकाळचं, संडासले जातो बाई मी पहिले, मगच करतो बाकीचा धंदा.
करते बातच पण बरो बरो करते लागे. आज संध्याकाळी मीच जाईन नाही तो पापड केले गावात, पिंकीचा अभ्यास होते तेवढा. आता गेली तर मला माहित नाही लेक, नाही तर मीच गेलो असतो तिच्या वरला, तिला अभ्यास करायला लावला असता. पोरीना ट्युशन लावली नाही, घरीच अभ्यास करते. मग तिले जसा शिल्लक टाइम करायला लावा लागत जाईन, बखत बसा लागत जाईन किंवा लय वाकोड बस बाई अभ्यास आले असं म्हणा लागत जाईन. हा झाला पाहिजे ना पोरीचा अभ्यास. अरे असून बाई सुन बाई बाय शितोडे सुरू झाले. अरे अरे मी म्हणू ना म्हणू ना येऊ करी पाणी आहे बाई, एकच आहे सुरू होते. अरे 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 हे व- व- हे घेतो मी अंदर सुन बाई गेली लेक.
ओ मा आता माय खाली, ओ my baby कसं पाणी आता तर ऊन होतं माय बाई.
अरे मोडतात हो बाई ह्या.
मोड द्या मोड द्या, घ्या अंदर घ्या अंदर माय बाई. सांगू माय सर ओलं झालं व काय व माय फालतूच केलं व मामाजी, सांगा जरा वाया गेल्या. काय व माय मोठेपणानं केला सुरू, पण काही मेळ येत नाही बाई आता. मग नाचणीच आणायला पैसे नाही तर मी नाचणी काचे आणून पापड काचे ऐकू. कट्टात बिचारे केले तर कट्टात नाही पापड घेतातच लोक, पावभर अर्धा किलो एक किलो का होईना पण घेतातच. रोज दोन दोन किलो अडीच किलो तर पापड कट्टेच गावात फिरलं गे. मी म्हणलं आता तळणं सुरू करतो आणि मग तळून विकत जाईन. मग एवढं तेलाचं कुठे मिळते माय मला, तसेच तर पापड इकायला होऊन नाहीत राहिले तर तळून काही ऐकू. काय हो माय सांग बाई, पैशाचं सोंग येत नाही बाई, खरंच नाही येत पैशाचं सोंग. काही होते बाई जीवनात, पैसा नाही भेटत माय.
हा उगे उगे उगे, झोप झोप झोपा. कसं भागू रे बाबू मी? हा आता तुले लसही आहे, तुले लसही द्यायला लागते. ते माझ्या डॉक्टरनं म्हणलं होतं दोन महिन्याचं झालं की द्या, मग तीन महिन्यानंतर होती माय कोणती फाईलच आहे माय त्यानं देईल. कशाच द्या, कोणाला पैसे मागा? हमेशा हमेशा याच्या त्याच्या पुढे हात पसरणं सरम लागते बाई मला. हा काय किसना भाऊले फोन केला तर देतात ते, पण बाई कानकोंडच वाटते ते आता पैसा द्या म्हणून नाही मला, म्हणजे माझ्या तोंडातून शब्दही नाही फुटत तो की किसना भाऊ आता मला पैसे द्या. किती देतीन ते, काय म्हणतीन ते की किती बेसरम आहे ते, किती देऊ मी, येईले देत राहू का, असंच होईन आता ते. त्याला नाही मागत बाई मी, कोणालाच मागू. मनोरले लावू का फोन? नाही तर जाऊ दे बाई, त्याला फोन लावला की तो मायले म्हणीन, बाबाले म्हणीन, अजून मग ते टेन्शन त्याले. मग तो सांगलं काही नाही, त्याला वाटेन की माय आम्ही होतो सगळं साजरं होतं, काय झालं काय झालं काय झालं काय झालं, ते तर फालतूच हे करत बसतात. त्याला नाही म्हणू शकत, त्याच्याजवळ कुठं जाऊ, शिल्लक पैसा राहते त्याचंच तर त्याच्याच्यानं सरत नाही. आता पिंकीची फी, तिचे पुस्तकं राहिले कोणते आणायचे ते आणा लागतात माय, कोणता तर कंपास आणा लागते काय म्हणे, कोणता बॉक्स म्हणे. तर दहावी आहे यंदा पोरीची, ट्युशन लावली नाही मला की न पैशासाठी. सांग आता कमी मार्क भेटले तर मग पोरीला कशी नोकरी लागेल? काय देवानं निरा माझ्या जीवनात का असंच हे करून ठेवलं का काय सांगा. पैसा तर हातात दिसतच नाही जसं. काय करा बाई, पेऱ्याचा मेळ नाही आता, माणसानं पेरणं कसं करीन. देऊन टाकीन बाई येले म्हणेन, मामाजीले म्हणेन ते तुमच्या खात्यातले पैसे बी आणायले, कारण मग बीच नाही आणलं तर पेरा काय खाव काय माय, पीक झालं कसं तर बरं होईल, नाही तर मग औंधा जर वावर नाही पेरल्या गेले तर काय का भीक मागाव. उगे उगे तू कोण रडतं नेच बरा.
आमा मीना काऊन पोरग रडून राहिलं वा?
आ कोणाला काय माहित. आ
का हो, काय झालं वा?
<laughs> काय कायच कायच काय काय
नाटक नको करू फालतूची. काय झालं, काऊन लढून राहिली ती आता?
मी हे माय मी खायला लढू? अवय पोरग लढून राहिलं तर येडी झाली की काय तू? <laughs> मी खायला रडू?
काय झालं मीना? हा सांग ना मला काय झालं?
थकली मग मी थकली बिचारे, किती करू वनिरा. हा भिसासारखी दिवस निघते, रात लोक काम करतो भिसटल्यासारखी, तरी बी काही बरं नाही मला. जरासं चांगलं दिसलं की बातच वांगलं होते. माया नशिबात का देवानं नुसतं वांगलंच लिहिलंय का काय सांगा. सांग मी कसं करत जाऊ निरा, किती किती करतो बिचारे. आता तसं वाटते काहीच नाही करा, फक्त निसून राहा. सर अंग दुखून राहिलं मला.
अहो लढतं का आले मग? हा मग मला आवाज द्यायला होता, काय राहिलं तो धंदा धंदा अंग दुखू राहिलं का तुला?
काय माहित काय दुखू राहिलं तर, अंग दुखू राहिलं, मने दुखून राहिलं, डोकं दुखू राहिलं, सारं दुखूनच राहिलं. सांग ना बिचारा, आता पोरीची दहावी आहे यंदा, या पोराच्या फिया भरा लागतात, आपण पेरणं करा लागते, पैसा डोळ्यानं दिसून नाही राहिला, कसं करत जाऊ सांग आता. कसं इन मिन पापडाचं सुरू केलं, ते नाचणी आणले पैसे नाहीत तर काच्या माता आणून काच्या माता करू सांग आता बिचारे. आता भावराईनं कसे जाऊ हे ताण लेकरू घेऊन, काय सुचूनच नाही राहिलं निरा मला, कसंच करू. पैशाचं सोंग येते का सांग, बगर पैशाचं या जीवनात होते का काही?
अव लढू नको, लढणं बंद कर पहिले. लढतं काय बा मेटच काय ते पाहिजे पोरग लढते, मुक कर त्याला पहिले, लढ नको तू, तू मग राय बरं.
लढू दे, लढतच राहते ते, झोप म्हणा आता झोपत नाही काही नाही, निरा लढत लढत राहते.
मॅटच का बा? लहान लेकरू लढते रे म्हणते, दान द्यायला माझं लेकर मुक करा लेकराले का काही त्याला समजते का? उगी बाळा उगी उगी उले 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 आंबा ये रे आंबा, काय झालं काय झालं, झोप आली का बाबूले, भूक लागली का? हा ना याला भूक लागली अशी ना, तू का लहान आहेस का सांग बरं आता, तू काय काय म्हणा तुला आता?
भूकच लागली त्याले, झोप आली शिन त्याले, लय वाकडचा आहे मा मांडीवर ती ध्यान माझोड त्याले.
हो घे याले घे,
लढू नका <laughs> बाबू. ए मा पिल्ला काय झालं, झोप आली का, झोप आली का? झोप झोपा बरं, पाण्यात टाका लागेल याले.
मी ना टेन्शन आलं आहे ना, काम अंगावर पडले ताण लेकरू.
नाही व, कामाचं काही नाही वाटत, काम करतो मी, कामाचं काही नाही. तसंच ना आज ना मला लयच असं कसं तरीच झालं.
हवा काही काही होते तसं, मन उदास होते. <laughs> काही नसते होत. अव कोणती परिस्थिती कोणासाठी राहिली व? आ सुखही राहत नाही तर दुःखही राहत नाही, समजा चाललं जाते. हा सुखही चाललं जाते आणि दुःखही चाललं जाते. हा मग सुखात माणूस भला खुश राहते आणि दुःखात नुसतं लढत राहते, हे काही बरोबर नाही. दुःखही काही कोणाच्या आयुष्याला पुरलं नाही. आ ही परिस्थिती बदलूनच जाईन मीना.
हो ना व, मी काही भेट नाही, मी याच्यापेक्षा वाईट परिस्थितीतून जायला मला काही भेव नाही लागत, काही खराबही नाही वाटत, पण काही काही मन आपोआपच लढते ना व. असं वाटते काय देवा किती कस करा, लय थकतो ना व इमले, मी लय थकतो बिचारे. हा पाय लय करतो ना माय, जीवाचा कातोळा करू करू धंदा करतो व. तान लेकरू गयात, पोरीला असं वाटते माय तिची दहावी आहे, तिला काय काम सांगा, पैशाची चणचण सारा सारा मा डोक्यावर असं असं मला वाटते कोण गोठाच ठेवला की काय मोठा, असं मला वाटलं, लढच आला मले.
मीना काय नाही, तुला एका दमानं टेन्शन आल्यासारखं झालं ते काय नसते होत. हा पैशाची लय तंगी चालू आहे का? माझजवळ आहेत, माय स्वतःचे आहेत, या माणसाचे नाहीत. या माणसाच्या लपू लपू जमा करेल आहेत मी, दीड हजार आहेत माझं. हा मी देतो तुला, तू काळजी नको करू. काले पाहिजे तुला पैसे सांग, घरचं सामान आणा लागते का काही? हा
नाही व इमले, <laughs> घरचं सामान गिमान नाही आणायला लागत, तसंच ना व, तसंच जरासं वाटलं होतं.
हो आता कसं सांगे बाय, पापडाचं सुरू केलं बिचारे, पापड कटूनही राहिले मला, पण सामान नाही आणशीन काय? सामानच आणशीन नाही, मालच आणशीन नाही तर बनवशीन कायचं, बनवशीन कायचं तर इकशीन कायचं. आज सारा घोरच आहे ना, असं वाटते दडदड सामान असलं भडभड बन- बनवतो ना माय, मी रात्रीनं बनवतो, पण हे उभार पाणी मरून राहिलं. सांग जसं काही टीम बुड्यावरच आहे, उंत पाहुणा आता तर लगे पाणी येते. सांग माय पापड वाहतात काय, लय नुकसान झालं ना मला आज पापडाचं. पापड ओले झाले ना मला आज. एक किलोचे पापड ओले झाले सांग. आता गेले की ते वाया जिकून तिकून बुरच होते ना मग, चांगलं होतच नाही ना बाई, म्हणूनच मला मला कसं तरीच वाटलं. सांग आता माझे पापड केले तरी मामाजी म्हणत बरं सकून बाई आज की नाही लय बाय दिसून राहिलं. म्हटलं नाही मामाजी तिरपीनच बायतीनच, हा मग घरात वाय होत लागतात खाच हो माय भातच झाले ना बाई. हे बाय मी अतून जायलो क- मामाजी म्हणत होती, बाई पाणी आलं पाणी आलं, गेली ना माय त्यातलं गेलो हो माय, ओले ओले होते सारे चिकटलेच त्या कागदाले, ते वाया गेलं. अ, मग गावात याले मागायला गेली उदारी, तरी बी कोणाची मला उदारी भेटली नाही. म्हणजे म्हणजे जिकून तिकून मी कोंडीत झाली ना हो माई.
जाऊ दे मग, तुला कळत नाही काय पाण्याचं वातावरण आहे, कालेच त्या पा घातल्या आज पापड वाया गेला नाही, होत नाही आता त्याचं काही.
अव म्या घातले अन घरात आली, संडासले गेली. आता काय सांगू तुला, संडासले गेली, मामाजीचा आवाज बाई पाणी आलं पाणी आलं, संडासातून निघाले उशीरच लागते ना माय. तर लोक गेली व माय, त्याचे मामाजीने वळत वळत आणले ते सारे बोल एकल झाले तुटाट झाले आणि तरी ते ओलेच झाले व माय, सारा धिंगाणाच झाला. असा देव बी परीक्षा पाहिते ना. हा काही उन्हाळ्यात पाणी पाहिलं ते मी तर म्हणतो मासाठीच येऊन राहिलं का काय सांगा हे पाणी. ते देवाला वाटत असेल की भल्ली करतो का तू, थांब कशी करतो तर पाहतोच मी, म्हणून तो मे महिन्यात पाणी येऊन राहिलं. सांग आता ही पाण्याचे दिवस आहेत का हे? हा? अजून काय लय पावसाळा लागला का, पण मासाठी पाणी येऊन राहिलं. मा बुऱ्यावरच आहे ना तो देव बी मा बुऱ्यावरच आहे बरं. कोणाला पैसे मागू सांग आता इमले, किसना भाऊले किती पैसे मागू, कसं श्रम लागत नाही का? हा म्हणलं तर मला आशा बाई देतात, पण ते बी सुनवायरी आहेत ते म्हणजे म्हणजे तू कोणत्या तोंडानं मागू सांग ना, ते किती लोक देतील? हा मा भाऊ तुला माहित आहे, मा भावाला फोन केला तर मा भाऊ साता घराला लाता मारून पैसे जमा करून आणते माझ्यासाठी. पण सांग मी त्याच्या जीवावर कावले बेस लावू? हा त्याची कोणती पारापाटी वाया चालली? हा तोही मजुऱ्या करून पोट भरते, त्याचं बी लेकरं बाकरं बायको संसार हाय, आई बाबा लहान चालते का आता घर म्हणलं तर कसा बी मा भाऊ करते. सांगा तुम्ही कोणत्या तोंडाने त्याला म्हणू काही दे? हा पेऱ्याच्या सोय नाही, बियाची सोय नाही. आ, मामाजी चांगले खर्च करून राहिले म्हणतात, अजिबात ते किसना भाऊ सांगितलेले पेरेले पैसे देऊ नको. अन माणूस भरभर हिंडून राहिला, कधी पैसे देत नाही. किसना भाऊ देत होते पण मामाजीनच चांगलं देऊ नको माझे याला पेरायला पैसे. बरोबर आहे ना मग, कितीक मागावं ते येईल कितीक द्यावं ते येईल निरा. हा
काय बाई मीना, तुला खरंच आहे बाई खरं व, तो लय कदर येते व मीना. खरं सांगतो मी, मला जो लय पैसे असते ना तर तुले खरंच दिले असते व म्या. पण हे बा माझं दीड हजार आहेत, दीड हजार आहेत मी ना माझं, मा स्वतःची जमा करेल आहेत मी, त्या बुवाची नाहीत. हा मी तुला ते देतो.
नाही वा, नाही मला नाही पाहिजे, राहू दे. काही बोलता का वा तोले पैसे? काही नाही पाहिजेत मला पैसे.
इले का हाय आपलीच होय, हिची नादारीची परिस्थिती हाय. मग इले आपापल्या परीनं पैसे दिले तर आपलं काय वाया जाते. देतोच मी इले, माझं दीड हजार जमा आहेत. मी मन करणाली म्हणतो, शांताबाईला सांगतो, शांताबाई बी इले दोन तीन हजार द्यायला काही मागं पुढं करत नाहीत. कसे बी याच्याजवळ अन तू आपापल्या परीनं. आता को- कोणाजवळ का लाख रुपये असतात माय, दोन हजार, चार हजार, दहा हजार, पाच हजार, पाचशे रुपये का निघतातच कोण्या ना कोण्या बाई जोडतो. इले देतोच मी आता, म्हणतो समजायले की वर्गणी करून मीनाले जरसा हातभार लावू. आ काय माहिती ते पापडाचं नुकसान झालं म्हणते व. सांग आता पापड करून राहिली कशी बी, नाचणी आणायला पैसे नाही तर कायच म्हणावं बाई. आ त्या माणसाच्या पायी मीनाची जरत बाई खरं पावल्या जात नाही बाई व, लेकरू तान. आ काय बाई तरी करते व माय. सांग वली बाई तीन हाय, आ वली बाई तीन हाय, पण अशी खसखस धंदा करते, लेकराले अरद होते, पावल्या जात नाही बाई ले. आपण करू काही शकत नाही, पण इले पैशाची मदत जरूर करू शकतो. द्याव बाई इले पैसे, खरंच देव बाई. मीना तू काळजी नको करू. हा आम्ही हा समजा जणीत वा मांग, एवढं काही नसते. अव परिस्थिती कोणाची का राहिली बदलतेच, आणि तुला काही एवढं व हे नाही आहे, काही टेन्शन नको घेऊ तू. आम्ही हाव ना समजा जणीत वा पाठीशी. हा
<laughs> त्याचाच तर हरी काय माय बहिणीसारख्या दोस्तींनी हा तुम्ही मले आ एवढे जीव आले जीव लावतो, पण हे बाई इमले मला पैसे नाही पाहिजे, तू टेन्शन नको घेऊ. आली एवढी बसली माझजवळ, हेच तर लय झालं. पैशाचे नको हे करू, मी करतो काही बी सोय बाई. <laughs> अहो तसं काही नाही, पैशाचं काय व, पैसा गिसा नाही पाहिजे मला. नको देऊ मला तुझे पैसे, राहू दे, मला नाही पाहिजेत. याला निजवतो मी, हा लढून राहिला.
हो पाण्यात टाकताले झोका दे साजरा निसते तो आता झोपी आला म्हणून लढून राहिला लेकरू.
नाही तर त्याली मायच्या परिस्थितीवर दया आली शी म्हणून लढू लागलं शीन ते मले. त्याला वाटलं शी की काय बापा मला पाप तुमच्या पुटी जन्माला आलो असं वाटत अशी.